वाटून टाकायचं ठरवलंय माझ्या दोन कोकरांना. माझं सुख, माझी मालमत्ता, माझा सन्मान आणि आज तुम्ही ही दिलेली भेट, सारं काही. नाही नाही वकील साहेब, शंका घ्यायचं कारणच नाही. अहो याच वडाच्या फांद्या आहेत त्या. फार सरळ सालस आणि गोड माणसं आहेत माझी. मी सांगितलं यात अक्षराचाही बदल व्हायचा नाही. माझ्या इच्छेप्रमाणे व्हायला पाहिजे सगळं.
वाटलं आजचं एक पात्री नटसम्राट जे महिलेने केलं आहे?
आजचं चांगलं वाटलं.
अच्छा.
आणि मला खूप खूप पहिले मी याच्या आधी पाहिलेलं आहे नाटक हे सायंटिफिक हॉलमध्ये आणि इथेही छान वाटलं मला, छान हे एकपात्री नाटक.
पात्री नाटक नटसम्राट तेही महिलेने सादर केलेलं आहे. आपल्या इथले डॉक्टर दीपलक्ष्मी भट यांनी त्यात अभिनय केलेला आहे आणि एक पुरुष पात्र त्यात केलेलं आहे अप्पासाहेब बेलवलकर. तर काय सांगाल नाटकाविषयी? आणि मुळात म्हणजे फादर्स डे आहे आज, त्यानिमित्त त्याचं औचित्य साधून अखिल भारतीय नाट्य परिषदेने याचं आपल्यासमोर प्रेझेंटेशन दिलेलं आहे, तर काय सांगाल?
स्त्री किंवा पुरुष कलाकारांमध्ये हा भेद नसतो, हा सर्वात महत्त्वाचा भाग. आणि दीपलक्ष्मी भट जी आहे सक्षम आहे ती करायला, म्हणूनच तिने ते हाती घेतलं आणि सुंदर असं सादरीकरण तिने केलेलं आहे. आज पुरुष आणि महिला हा भेद आजपर्यंत म्हणजे नाटकामध्ये सुद्धा राहिलेला नाही हा. आणि सादरीकरण अप्रतिम, अप्रतिम. म्हणजे तिचा जो टेम्पो होता जो सुरुवातीपासून तो शेवटपर्यंत कायम राहिला आणि एक तासाच्या वरती तेवढा टेम्पो कायम ठेवणं तिच्याकडे एनर्जी होती म्हणूनच केलं आणि सुंदर असं सादरीकरण केलं. लिखाण उत्तम आहे, प्रश्नच येत नाही. VV यांचं लिखाण आहे, लखमापूर यांनी खूप छान ट्रीटमेंट दिलेली आहे, संगीत साजेसं आहे. सुरू झाल्यानंतर मला वाटत नाही की ऑडियन्स कोणी बाहेर गेले असं म्हणून. सुंदर सादरीकरण उत्तम.
आजचा जो कार्यक्रम होता हा उत्कृष्ट दिला. फादर्स डे पितृऋण या नावाने जरी केला असेल आणि मानिनी बहुउद्देशीय संस्थेतर्फे, पण दीपलक्ष्मी भटांनी जो अभिनय केला आहे तो सर्व सुंदर आहे. म्हणजे नटसम्राट नाटकं ज्यांनी प्रत्यक्षात बघितले असतील त्यांना पुन्हा प्रत्ययाचा आनंद नक्कीच मिळाला असेल असं मी सांगू इच्छितो. गोष्टीचा माझे छानपैकी कार्यक्रम, सुंदर कार्यक्रम, आयोजकांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद. काय सांगाल आजच्या या पितृ दिनानिमित्त हे नाटक सादर झालेलं नटसम्राट?
अप्रतिम असं सादरीकरण केलं आहे डॉक्टर दीपलक्ष्मी भट हिने.
आणि खरंच अवघड असं हे इंद्रधनुष्य आहे, म्हणजे शिवधनुष्य आहे की अप्पासाहेब बेलवलकरांसारखी भूमिका जी डॉक्टर लागूंनी साकार केली होती आणि अनेक वर्षापर्यंत ती लोकांच्या मनात आजही जिवंत आहे. तिचं एकदा पुनःस्मरण दीपलक्ष्मीने करून दिलं आहे, त्याबद्दल तिच्या या धाडसासाठी तिचं खूप खूप कौतुक, अभिनंदन आणि यापुढेही अशाच उत्तमोत्तम कलाकृतींनी सादर कराव्यात अशी शुभेच्छा देतो.
Thank you.
नाटकाबद्दल सांगायचं झालं तर खूप काही सांगता येईल. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या नागपूर शाखेने इथे पितृतुल्य पुरस्कारातर्फे घेण्यात आलेला प्रयोग नटसम्राट हा फार अति अप्रतिम होता. म्हणजे तोड नाही या नाटकाला. असा एक तर्फी नाटक आणि एक पात्री नाटक खूप सुंदर झाला. आणि खूप याच्यामध्ये नटसम्राट वेलवणकराची भूमिका ही दीपलक्ष्मी भट यांनी अतिशय सुंदरपणे गाजवली. खूप खूप मस्त आणि खूप आनंद झाला की मला या नाट्यपरिषदेच्या या पितृतुल्य सभागृहाच्या नाटकामध्ये मला पाहायची भूमिका मिळाली. धन्यवाद. Thank you.
चार पैसे कनवटीला लागले आणि त्याच वेळी या पोरांनी घराचं गोकुळ केलं. माझी बायको, सरकार म्हणतो त्यांना, ते एक प्रकरणच आहे. अहो, नाटकाचा प्रयोग झाल्यावर मीठ मोहऱ्यांनी माझी दृष्ट काढत असे, साठी चिरल्यावर सुद्धा. नाटक झालं की पहाटे माझं जेवण आणि हिचं जेवण माझ्याही नंतर. अहो, उपास तापास तर इतकी करते की बाई जिवंत कशी राहते याचच नवल वाटतं. लग्नाच्या जुगारखान्यात अशी बाई हाती लागणं म्हणजे भाग्यच. नाटकाच्या पडत्या काळात वनवास पत्करावा लागला आम्हा दोघांनाही. हा, पण पोरांची कधीही आबाळ होऊ दिली नाही. आणि या कार्ट्यांनी शेवटी चीज केलं. अहो, नाहीतर नटांची पोरं कंपनीच्या हार्मोनियम प्रमाणे रस्त्यावर यायची.
अप्रतिम अभिनय. एवढं मोठं शिवधनुष्य एकट्याने पेलणं हे काही सोपं काम नव्हतं, पण दीपलक्ष्मी भट, रमेश लखमापुरे आणि बाकीची टीम यांनी अक्षरशः मजा आणली. मन प्रसन्न झालं. असं वाटतं की त्या नाटकाचं कृतार्थपणे यांनी एक श्रद्धांजली वाहिली वि वा शिरवाडकरांना, असं म्हणता येईल. बहुत बढिया, खूप सुंदर.
सुंदर नाटक झालं आणि शिरवाडकरांचे शब्द लखमापुरेंनी त्या मुलीकडनं फार सुंदर म्हणून घेतले. नटसम्राट पूर्ण उभं राहिलं, तो आनंद मिळाला. 6 वेळा नकळत दाद आली, यावरून तुम्ही समजाल की नाटक किती सक्सेसफुल होतं.
धन्यवाद. काय सांगाल नटसम्राट?
अतिशय सुंदर काम केलं दीपलक्ष्मी भटनी आणि इतकं मोठं गाजलेलं नाटक, त्या नाटकाचा एकपात्री प्रयोग सगळे प्रेक्षक अवाक होऊन बघत होते. इतकी सुंदर तिची मेहनत दिसत होती आणि अतिशय चांगला अभिनय तिने केला. दीपलक्ष्मी भट तशी नागपूरची एक खूप सुंदर कलावंत आहे. मी तिचं पुन्हा अभिनंदन करते आणि रमेश लखमापुरे ज्यांनी हे नाटक दिग्दर्शित केलं एकपात्री प्रयोग, त्यांचंही खूप अभिनंदन करते आणि दीपलक्ष्मी भटला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
नटसम्राट नाटक हे आता एक पात्री अभिनय.
खूपच खूपच छान वाटलं. पात्रही खूप छान होतं आणि प्रयोग तर एवढा छान वाटला, खूप सुंदर केला आहे. आवडलं आम्हाला सगळ्यांना.
धन्यवाद.
आणि सगळ्यांनी एकत्र बसून इतका आनंद घेतला आणि प्रत्येकाला वाटलं की आपल्या जिव्हाळ्याचं नाटक आहे, आपल्यावर बितलेला प्रसंग आहे असं वाटलं. छान झालं.
शिरलेल्या डुकराचं तोंड नुसतं गटारात तडफडणारं. मी चोरले पैसे? हो, तुम्हीच चोरले पैसे, तुम्हीच चोरले, तुम्हीच चोरले, तुम्हीच चोरले. नाही नाही सरकार, मी रागवणार नाही. काय उपयोग, मी रागवणार नाही. तुम्हाला सांगून ठेवतो सरकार, मी रडणार देखील नाही. यात आसव जमायला लागली ना तर खिळे मारून डोळ्याच्या खाचा करीन मी संभाजी सारख्या, पण मी रडणार नाही. मी चोरले पैसे. अप्पा बेलवलकर नटसम्राट, लक्षावधीची मालमत्ता गुलाल बुक्क्याप्रमाणे ज्यानं उधळून दिली तो गणपतराव बेलवलकर चोर ठरला आपल्या पोरांच्याच घरात. परमेश्वरा, मी तर सारं काही सहन केलं असतं.
आज पितृदिन, फादर्स डे, त्यानिमित्ताने सादर करण्यात आलेलं नटसम्राट, तेही एकपात्री करण्यात आलेलं आहे आणि तेही एका महिला अभिनेत्री.
अभिनेत्रींनी इतका छान म्हणजे स्वतःचं ते इतकं सादरीकरण इतकं छान केलं की हुबेहूब आपल्याला त्या प्रसंगांमध्ये, प्रत्येक प्रसंगामध्ये त्या प्रसंगामध्ये आपल्याला ओतप्रोत प्रेक्षकांनासुद्धा केलं. त्याच्यामुळे त्या नाट्य कलावंताचं मी खूप खूप अभिनंदन करतो. महिला असून त्यांनी एवढा चांगला प्रयोग केला. Thank you.
आजचं जे नाटक आम्ही आवर्जून बघायला वेळातला वेळ काढून आलेलो आहोत, तर हे सुंदर अप्रतिम इतकं सुंदर नाटक यांनी सादर केलं दीपलक्ष्मीताईंनी, की ते खरंच नेहमीसाठी आमच्या सदैव स्मरणात राहील अशी मी आपणास सांगते.
खरं म्हणजे नटसम्राट ही भूमिका जी आहे ती मुळात एका दमदार व्यक्तीनेच आतापर्यंत सादर केली होती, त्यांनाच प्रत्यक्षात बघितलं होतं. एका स्त्रीने ही भूमिका करावी हे माझ्या आयुष्यातला पहिला प्रसंग. पण नटसम्राट म्हटल्यानंतर एका नटसम्राज्ञीने तो इतक्या प्रगल्भपणे पेलून नेलेला आहे की अप्रतिम, म्हणजे बियॉन्ड the words, ह्याच्या पुढे शब्दच नाही. त्याच्यामुळे असं म्हणता येणार नाही की ते कसं झालं काय झालं. बस इथेच सांगेन की बियॉन्ड the words, अप्रतिम.
काय सांगाल नाटकाविषयी?
माझं नाव सुभाष सायाम आहे आणि हिंदी नाटकामध्ये मी सेवा दिली आहे आपली 35-40 वर्ष. बाजूलाच राहतो. इथे जेव्हा माहीत झालं नाटक होऊन राहिला एक पात्री, तर मी म्हटलं चला आपण ते जाऊन म्हणजे मनसोक्त आनंद घ्यावा. त्या निमित्ताने आलो आणि बरेचसे माझ्याबरोबर काम केलेले कलावंतसुद्धा इथे त्यांच्याशी भेट झाली. या इंटरव्ह्यूबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद.
नटसम्राट नटसम्राट हे नाटक म्हणजे नाटक म्हटलं की एक नाट्यकारांसाठी सर्वात मोठी रंगभूमी. खूप अप्रतिम असं नाटक झालं आणि एकदम जसं एकदम रिअलमध्ये सर्व घडतंय असं सारखं आम्हाला वाटलं.
काय सांगाल नाटकाविषयी?
एकदम अतिशय उत्कृष्ट नाटक झालं आणि छान पद्धतीने सादरीकरण झालं आहे त्याचं. खूप छान, उत्तम.
सम्राट असं एकपात्री होऊ शकतं <laughs> म्हणजे ते कल्पनेच्याही पलीकडचं आहे आणि खूप सुंदर भूमिका आप्पासाहेब बेलवणकरांची त्यांनी वठवली आहे. खूप कौतुक सगळ्या टीमचंच, म्हणजे ती कल्पनाच खूप सुंदर आहे.
खूपच अभिनय तिने छान केला दीपाने. खूप छान झालं नाटक.
मी तेच बोलणार आहे.
नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा आम्हाला धीर होत नाही म्हणून सहन करतोय आम्ही हे जुनं जागेपण. सहन करतोय आम्ही प्रेताच्या निर्जीवपणानं अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात होणारी सत्वाची विटंबना. आणि अखेर करुणेचा कटोरा घेऊन उभं राहतो आम्ही खालच्या मानेनं आमच्या मारेकऱ्यांच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झाला? अरे एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला तो तूही आम्हाला विसरतो. हे विस्कटलेले हाडाचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या पायावर डोकं.
आज फादर्स डे आणि त्यानिमित्ताने अखिल भारतीय नाट्य परिषद यांच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आलेलं जे नाटक आहे नटसम्राट, मुळात हे नाटक फार मोठं आणि अफाट असं हे नाटक आणि अप्पासाहेब बेलवलकरांची भूमिका त्यात या नागपूरमध्ये या शहरात एक अभिनेत्री, एक नटसम्राज्ञी हे नाटक पेलते आहे, ते कॅरेक्टर पेलते आहे, ते जवळजवळ 1 ते 1.5 तास. आणि ती अभिनेत्री म्हणजे डॉक्टर दीपलक्ष्मी भट, तिने यात एकपात्री अभिनय सादर केलेला. तर काय सांगाल त्याबद्दल?
सर्वप्रथम मी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि फादर्स डेच्या निमित्तानं ठेवलेला त्यांनी पितृ ऋण पुरस्कार हा सुद्धा फार औचित्यपूर्ण ठरला. ज्या व्यक्तींना पुरस्कार दिले ते पण फार चांगले आहे. त्यानिमित्तानं एका बाप माणसाचं नाटक म्हणजे बाप लेखकाचं नाटक त्याचा विवा शिरवाडकर आणि नागपूरचे पुरुषोत्तम दारव्हेकर यांनी ते डायरेक्ट केलेलं नाटक, त्यातल्या गणपतराव बेलवलकरांची भूमिका दीपलक्ष्मीने अतिशय समर्थपणे केली. आणि खरं कसं म्हणजे त्यात दिग्दर्शकाचं आहे, दिग्दर्शकाने आणि त्या संपादनही त्यांनीच केलेलं आहे. नेमके प्रसंग उचलून त्या सगळ्या प्रसंगाला लिंक करून त्याला सादरीकरण त्याचं करणं हे फार औचित्यपूर्ण आणि फार कठीण काम आहे. आणि दिग्दर्शनाच्या बाबतीत तांत्रिक ज्या बाबी आहेत त्याच्या बाबतीत आणि दीपलक्ष्मीनी ती गणपतराव बेलवलकरांची भूमिका जी ज्या पद्धतीनं पेलून धरली ते अतिशय म्हणजे कौतुकास्पद आहे. मी साऱ्यांचे अभिनंदन करतो आणि त्यांनी याचे अनेक ठिकाणी प्रयोग करावे, सातत्यानं प्रयोग करावे अशी इच्छा करतो आणि या नटसम्राट या प्रयोगाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you. Samrat नाटक.
खूप छान वाटलं.
अच्छा, महिलेने हे कॅरेक्टर केलेलं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
ते अतिशय उत्तम झालं आहे दोन्हीकडचं भाग.
अच्छा, धन्यवाद.